नमस्कार. एवढा मोठा झाला का तू? तुझी चड्डी सुद्धा ठेवणार नाही, गोपीचंद पडळकरांनी मागितली माफी. भाजप नेते आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघात बोलताना जयंत पाटील यांच्यावर खालच्या भाषेत टीका केली. गोपीचंद पडळकर यांनी राजाराम बापू यांच्याबद्दल देखील वादग्रस्त वक्तव्य केलं. यानंतर राजकीय वर्तुळातून त्यांच्यावरती टीकेची झोंड उठली. मात्र त्यानंतर त्यांनी माफी मागण्यास देखील नकार दिला होता. ते त्यांच्या वक्तव्यावरती ठाम होते. पडळकरांच्या या वक्तव्याचा वाळवा तालुक्यात जोरदार निषेध करण्यात आला. शरद पवारांनी याबाबत देवेंद्र फडणवीसांना फोन करत याबाबत नाराजी व्यक्त केली. फडणवीसांनी या वक्तव्यावर पडळकरांना फोन केल्याचीही माहिती समोर आली. त्यानंतर आता बापू वीरू वाटेगावकर यांचा मुलगा शिवाजी वाटेकर यांनी पडळकरांना थेट इशारा दिला. बापू वीरू यांचा मुलगा शिवाजी यांनी पडळकरांच्या वक्तव्याबद्दल असं म्हटलं की जयंत पाटील विरोधात काहीतरी बोलतो तो माणूस तुला काही आलतू फालतू वाटला का? तू वाळवा तालुक्यात यायचा विचार कर, तुझे कपडे काढूनच तुला पाठवतो. तू जत तालुक्यातून निवडून येऊन दाखवच, तुला समाजात काही कवडीचीही किंमत राहणार नाही, असं म्हणत शिवाजी वाटेगावकर यांनी म्हटलं आहे. तर धनगर समाजाला त्यांना मान खाली घालायला लावली. बापूसारख्यांवर तो बोलतो, एवढा मोठा झाला का तू, असं म्हणत त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. पुढे शिवाजी वाटेकर राव म्हणाले, वाळवा तालुक्यात यायचा विचार कर, तुझे कपडे काढूनच पाठवतो, तुझी चड्डी सुद्धा ठेवणार नाही, असं म्हणत शिवाजी यांनी पडळकरांना इशारा दिला. तसेच शरद पवार गटाने देखील गोपीचंद पडळकरांना टीका केली. राज्यभर आंदोलन सुरू केलं. या प्रकरणावर खुद शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर चर्चा केली. जयंत पाटील हा राजाराम बापू पाटील यांची औलाद वाटत नाही, काही तर गडबड आहे. शरद पवार म्हणजे महाराष्ट्र लागलेला कोरोना. शरद पवार यांना गेल्या ऐंशी वर्षानंतर अक्कल यायला लागली. महाराष्ट्रात जाती जातीत भांडणं लावणारा लंगडा कोण हे सर्वांना माहिती. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा अन आई दुसऱ्याच पुण्यात एक कॉकटेल घर. पवार कुटुंबियाचे नाव न घेता भाजपचे गोपीचंद पडळकर शरद पवारांवर टीका केली. धर्मांतरासाठी येणाऱ्या पदराची जो कोणी सैराट करेल त्याला अकरा लाखाच देणार. रोहित पवार हा औरंगजेबच्या वर्तीचा, मला अजित पवारांच्या मुलांची चिंता वाटते. औरंगजेबने सत्तेसाठी स्वतःच्या भावाचा घात केला. जयंत पाटील कासेला मोठे पण दुधाला नाही, त्यांनी सांगलीच सर्वाधिक वाटोळे केलं. जयंत पाटील कपटी आणि नीच माणूस, आम्ही टप्प्यात आणून त्यांचा कार्यक्रम करू. मुस्लिम धर्मात अनेक जाती, पण ते त्यांच्याच लग्न करत नाही आणि आमच्या मुली वाटतात. ज्यांच्या डोक्यावर टिळा त्यांच्याकडूनच माल खरेदी करा, असं पडळकर म्हणाले.